नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्र विधिमंडळ परिसरामध्ये काल जो राडा झाला त्याबद्दलचं तात्कालिक कारण काय आहे ते आता लक्षात आलंय आणि अर्थात त्याच्या आधीची पार्श्वभूमी काय आहे हे मी कालच्या व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे, त्यात पुनरुक्तीची गरज नाही आहे. खास करून गोपीचंद पडळकर यांनी ज्या पद्धतीची वक्तव्य केली त्यानंतर हे होणारच होतं असाही एक मानणारा एक प्रवाद आहे, पण तो भाग वेगळा. आपल्याला आज काल काय विधिमंडळ परिसरामध्ये झालं हा एक 8-8.5 मिनिटाचा मीच पोस्ट केलेला अनएडिटेड व्हिडिओ जर बघितला तर लक्षात येत. आणि त्यातनं काय दिसतं तर महाराष्ट्र विधिमंडळ परिसरामध्ये, कारण बऱ्याच प्रेक्षकांनी असं म्हटलंय की यापूर्वी सुद्धा अशा काही घडामोडी घडलेल्या आहेत, घटना घडलेल्या आहेत, पण त्या विधिमंडळाच्या बाहेर घडल्यात. कुणी असे दाखले दिलेत की 1988 साली अमुक झालं होतं वगैरे, पण विधिमंडळ परिसराच्या बाहेर घडणं, विधिमंडळ परिसरामध्ये घडणं, कारण जिथे कायदा बनतो, उद्या विचार करा की पोलीस अधिकारी किंवा सर्वसामान्य जनता काय म्हणेल, काही होत नाही हो, असं हाणामारी केली, शिवीगाळ केली. एरवी पण आता पोलिसाबद्दलचा जो आदर होता तो त्यांनी स्वतःच्याही हाताने कमी करून घेतला आणि लोकांनाही हल्ली या गोष्टीची भीती वाटेनाशी झालेली आहे. त्यामुळं जे कायदे तयार करतात ते, जे कायद्याची अंमलबजावणी करतात ते, ह्या कुणाही बद्दल कशाही स्वरूपाचा आदरभाव राहणार नाही असं हे कालचं वर्तन आहे. बरं, विधिमंडळामध्ये जेव्हा तुम्ही वागता त्यावेळेला तर तुम्ही एकमेकांना गच्चागुच्ची करता, शिवीगाळ करता, अशी परंपरा महाराष्ट्राने यापूर्वी पण बघितलेली आहे. कुणी कांदे फेकून मारले, कुणी राजदंड पळवण्याचा प्रयत्न केला, ह्या मर्यादेपर्यंत पण ठीक होतं. पण विधिमंडळाच्या परिसरामध्ये काल घडलेल्या घडामोडीला कोण जबाबदार आहे असं लक्षात येत आहे त्या व्हिडिओमधनं. तर घटना कशी घडली आहे, गोपीचंद पडळकर त्यांचा जो कोणी कार्यकर्ता आहे त्याच्याशी बोलत उभा आहे आणि त्या ठिकाणी नितीन देशमुख येताना दिसतो आहे आणि नितीननी तिथे काहीतरी शब्द उच्चारले आणि त्यानंतर मग जो पडळकरच्या शेजारी असलेला कार्यकर्ता आहे तो आतमध्ये गेला आणि त्यांनी तिथे नितीनला आणि संबंधित व्यक्तीला मारहाण केली असं दिसतं आहे आणि नितीननी त्याला प्रत्युत्तर दिले. जे आत्ता दिसत आहेत त्या व्हिडिओवरून आपण बोलतो आहोत, याच्या आधीचे आणि याच्या नंतरचे काही नवे व्हिडिओ आले तर त्याचंही आपण विश्लेषण करू. आणि त्या व्हिडिओचं विश्लेषण केल्यानंतर बहुधा महाराष्ट्र विधिमंडळानं असं ठरवलं, जे कोणी त्यातले तपासी अधिकारी असतील, कारण राहुल नार्वेकर यांचे अधिकार हे या विधिमंडळ परिसरामध्ये असतात अध्यक्ष म्हणून आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचे ते अधिकार, तर त्यांनी आपल्या अधिकारामध्ये नितीन देशमुख यांना अटक करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ती कारवाई झाली असं दिसतंय. आता ती कारवाई झाल्यानंतर खरं तर जितेंद्र आव्हाड सारख्या नेत्यांनी की ज्यांचं आधीचं वर्तन हे अत्यंत संशयास्पद आहे. म्हणजे कुरमुसेला जी काही मारहाण झाली, करमुसे की कुरमुसेला, त्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांनी कधीही माफी मागितली नाही किंवा त्याबद्दलची दिलगिरी व्यक्त केली नाही. ते प्रकरण अजूनही सुरू आहे. एकूणच मी कालही म्हटलं की जितेंद्र आव्हाड यांची भाषा बरीचशी सैल असते आणि त्यांचा आक्रमकपणा हा एकदम अनेकांना अंगावर येतो आहे असं वाटतं. काही गरज नव्हती की त्यांना सुद्धा 4-5 दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल मंगळसूत्र चोर म्हणण्याची. खरं तर मंगळसूत्र चोरी केलेली नाहीये गोपीचंद पडळकरांनी. मी त्याची माहिती घेतली आणि त्याचे काही व्हिडिओ समाज माध्यमात यापूर्वी पण आलेले आहेत. पण हे करून यांच्यासारखा सीझन्ड असलेला नेता हा काय सिद्ध करू इच्छितोय? म्हणजे त्यांची एकूणच देहबोली आणि भाषा इतकी सैल असते की त्यामुळं वातावरणामध्ये तणाव निर्माण व्हायला मदत होते असं दिसतं आहे. तर ह्या 4-5 दिवसामध्ये गोपीचंद पडळकर यांना टार्गेट करून जे काही केलं गेलं त्यातनं ह्या गोष्टी घडल्या. आणि गोपीचंद पडळकर यांनी पवार कुटुंबियांचा ज्या घटनेशी काही काडीचा संबंध नाही आणि संबंध असो किंवा नसो, आपण सार्वजनिक जीवनात वागत असताना काय भाषेचा प्रयोग करायला हवा याची जाण अजिबात गोपीचंद पडळकर यांना नाहीये किंवा त्यांना ते ठरवून दिलेलं काम आहे की पवार कुटुंबियांची निंदा नालस्ती करा, त्यासाठी अश्लाघ्य भाषेचा प्रयोग करा. तर हे सगळं घडलं आणि त्या घडलेल्या घटनेतनं कालचा प्रकार हा उद्रेक घडला. म्हणजे त्याच्या आधी आदल्या दिवशीच मी तो व्हिडिओ केला होता आणि आत्ता लोक म्हणतात की तुम्ही जे सांगितलं होतं तेच घडलं. त्याच व्हिडिओत मी म्हटलं होतं की काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कपडे काढून हाणामारी झाली तर आश्चर्य वाटणार नाही. माझा अंदाज एवढाच चुकला की ते विधिमंडळ परिसरात होईल असं मी म्हणायला हवं होतं. ते विधिमंडळ परिसरामध्ये झालं. प्रायमा फेसी असं दिसतं आहे की नितीन देशमुख यांनी चूक केली, कारण वातावरण प्रक्षोभक आहे आणि प्रक्षोभक असलेल्या वातावरणामध्ये असं बोलून त्याला खतपाणी घालण्याची गरज नव्हती. आता त्यानंतर काय झालं तर जितेंद्र आव्हाड यांना असं सांगितलं होतं विधिमंडळातल्या जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी की तुम्ही घरी जा, आम्ही नितीनला ताब्यात घेऊ आणि सोडून देऊ. प्रत्यक्षामध्ये नितीनला अटक दाखवली. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा रस्त्यावरती ठिय्या मांडला आणि आंदोलन करत राहिले. ते पहाटेपर्यंत चाललं. पुन्हा तिथे रोहित पवार गेले, त्यांनी पोलिसांना दमबाजी केली असं काही जणांचं म्हणणं आहे. माझ्याकडे हातवारे केले गेले असं रोहित पवार म्हणू शकतात पोलीस अधिकाऱ्याकडनं, की जे ते म्हणाले की अरे मी आमदार आहे, तू माझ्याकडे कसं. एकंदरीत काय तर राष्ट्रवादी काँग्रेसला ह्यातनं काहीतरी इश्यू दिसतो आहे. जे घडलं त्याबद्दल गोपीचंद पडळकर यांनी दिलगिरी व्यक्त केली. खरं तर सगळ्या बाजूनी सामोपचारानं महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचा विचार करून दिलगिरी व्यक्त करून लवकरात लवकर ह्या प्रकरणावरती पडदा पडणं अपेक्षित होतं आणि ज्यांनी कुणी ही कृती केली त्यांच्याबद्दल खरोखर कारवाई होणं अपेक्षित होतं. काल दिवसभर घडलेल्या राड्याबद्दल आत्ता जे व्हिडिओ समोर आले त्यातनं माझं हे मत आहे. आणि त्यानंतर रात्रभर जो राडा सुरू आहे त्यातनं असं दिसतं आहे की सत्ताधारी घटक पक्षाच्या विरोधामध्ये एखादा मुद्दा मिळालाय आणि तो अधिक पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार करतायत. त्यांच्या पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी अशा पद्धतीचं राजकारण केलेलं नाहीये किंवा सुप्रिया सुळे सुद्धा अशा पद्धतीचं राजकारण करत नाहीत. अजित पवारांनी पण अशा पद्धतीचं राजकारण केलेलं नाही. त्यामुळे शहाजोगपणा हा आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्याच पक्षाच्या मंडळींनी सामोपचारानं बघायला हवं आणि हा वाद लवकरात लवकर कसा मिटेल ते बघायला हवं. हे चांगलं नाहीये, हे भूषणावह नाहीये. आणि ज्या बिघडलेल्या राजकीय संस्कृतीबद्दल मुख्यमंत्री बोलतायत, प्रत्यक्षात कृती मात्र त्यांच्याही पक्षाकडनं होताना दिसत नाही. तर ते काय संदेश देऊ इच्छित आहेत? म्हणजे आपण विधिमंडळामध्ये बसून अत्यंत चुकीचे संदेश दिले. म्हणजे विधिमंडळामध्ये आमदार पैसे घेतात प्रश्न विचारण्यापासून आणि प्रश्न मागं घेण्यापर्यंत, आणि विधिमंडळातले अनेक आंदोलनं ही स्टेज असतात, म्हणजे कुणाला तरी सूचित करण्यासाठी असतात, हे आता जनतेनं ओळखून घेतलेलं आहे. हनी ट्रॅप सारखा सुद्धा प्रकार आता लोकांना असं वाटायला लागलं की जेवढा भ्रष्टाचार सार्वत्रिक आणि ऍक्सेप्टेड आहे तेवढा आता हनी ट्रॅप सुद्धा ऍक्सेप्टेड झालाय. काहीही शिल्लक राहिलेलं नाहीये. म्हणजे सर्वसामान्य माणसाला दिलासा वाटावा आणि आपल्या हिताची काळजी करण्यासाठी विधिमंडळातले लोक बसलेत असं वाटावं, असं वर्तन अपवाद वगळता कोणाकडनंही होत नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक अधिकात अधिक आपण निचांक गाठतो आहोत याबद्दलची कुणालाच चिंता वाटत नाही आणि हे खरं दुर्दैव आहे. आता घडलेल्या प्रकारामध्ये अजूनही हा जो राडा सुरू आहे त्याच्याकडे आपलं बारकाईने लक्ष असेल. माझं भारतीय IPC म्हणजे आता BNS बद्दलचं आकलन असं आहे, या प्रकरणामध्ये फार फार तर नितीन देशमुख यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद होईल. तिकडे पडळकर यांच्या कार्यकर्त्याच्या विरोधामध्येही अदखलपात्र गुन्हे दाखल होतील. फार पुढे हे प्रकरण जाणार नाही. दिलगिरीच्या पातळीवरती एकमेकांच्या विरोधामध्ये दिलगिरी व्यक्त केली तर ते प्रकरण तिथंच मिटेल. पण जो वैयक्तिक आकस आहे तो आकस मात्र महाराष्ट्रामध्ये राजकीय पातळीवरती कमालीचा वाढीला लागलाय आणि त्याला कोण कोण कसा जबाबदार आहे याबद्दल तुमचं स्वतःचं मत असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. जे काही घडते ते अयोग्य आहे.